नाशिकचं तापमान दिवसेंदिवस वाढतच असून सर्वसामान्यांच्या अंगाची लाही लाही होताना दिसून येत आहे. मुळात नाशिककरांना एवढ्या तापमानाची सवयच नसल्यानं यावर्षी उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच नाशिककर चांगलेच घामघूम झालेत. त्यातच नाशिक ही देवभूमी असल्यानं इथल्या भक्तांनी पंचवटी परिसरातील संत गाडगेबाबा पुलाखाली उघड्यावर असलेल्या महादेवाच्या पिंडीवर बर्फाची लादी ठेवून या मूर्तीचं उन्हापासून संरक्षण केलंय. आज वाढलेल्या तापमानात कोणीतरी भाविकाला उघड्यावर असलेल्या महादेवाच्या पिंडीला उन्हात होणारा त्रास असह्य झाल्यानं महादेवाच्या पिंडीला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी धडक बर्फाची लादी ठेवली आहे. रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्यांना मात्र या भाविकानं केलेल्या कामाचं चांगलंच कौतुक वाटतंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. साक्री तालुक्यातील धंगाई येथे नियोजनाअभावी भीषण पाणी टंचाईचा सामना गावकऱ्यांना करावा लागतोय. पहाटे तीन वाजल्यापासूनच गावातील महिलांना विहिरीवर पाणी भरायला जावं लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर जलजीवन मिशनच्या अपूर्ण कामामुळे गावकऱ्यांना दूषित पाणी प्यावं लागतंय. यामुळे गावकऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रशासनानं देखील गावकऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. पाण्याचा प्रश्न न सुटल्यास साक्री पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. मार्च महिन्यात सूर्य आग ओकत असल्याने उन्हाच्या तीव्र झळा लागतात. अशातच भर उन्हात पाण्यासाठी महिलांची भटकंती होत असल्याचं समोर आलंय. दापूर ग्रामपंचायती अंतर्गत असलेल्या धंगाई गावामध्ये पाण्याची टाकी तयार करण्यात आली. मात्र या टाकीपर्यंत पाणी का पोहोचलं नाही, त्याची ट्रायल का घेतली गेली नाही, असे अनेक प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलेत. जुन्या टाकीवरून होणारा पाणी पुरवठा अपुरा असल्यानं नागरिकांना पाणी मिळत नसल्याचं चित्र समोर आलंय.
ग्रामपंचायत दंगाई आमचं गाव आहे आणि दंगाई दापोरी एकत्र ग्रामपंचायत आहे आमची. इथं कोणी ध्यान देत नाही आणि अर्ध्या गावाला पाणी आहे, अर्ध्या गावाला पाणी नाही आहे. आणि पाणी सोडणारा रोज काय करतो का, निम्मी गावाला पाणी सोडतो. आणि महिन्यापासून तिथं एक टाकी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. त्या टाकीला डायरेक्ट पाणीच येत नाही डायरेक्ट. एवढ्या बाया आता समजा एक आजच्या दिवस एवढी हे रे, उद्यापासून इथून डायरेक्ट एक किलोमीटर जातील, ते पण ते जर भरू देतील तर ठीक आहे, तर रिकामा अंडा घेऊन घरी यावं लागणार आहे. मग या म्हाताऱ्या म्हाताऱ्या बाया जातील कुठं? हं? आणि जर पाणी सोडणारा शिपायला आम्ही सांगायला गेलो का पाणी सोडा, नाही सोडा तुम्ही, तुम्हाला जे- तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय करा करून घ्या. ते टाकायचं तिथं ते एक नळ लावलेले, ते नळ सुद्धा तुटून जायले. त्याला मी दोन वर्षापासून सांगू राहिलो का ते वेल्डिंग करून द्या, तिथं कॉक बसून द्या, तर ते नाही बसून राहिले तिथं डायरेक्ट. आणि गरमसेव तर येतच नाही डायरेक्ट, पाहतच नाही कुठं काय आहे. गरमसेवला आम्ही एक वेळेस बोललो होतो, आमच्या ते टाकाजवळ आम्ही बोललो होतो गरमसेवला की पाणी येत नाही. ग्रामसेवक पाणी सोडणार, ग्रामसेवक समोर काय बोलला की मला पाणी उद्यापासून सोडायचं नाही या गावाला, इकडे या गल्लीला पाणी नाही सोडायचं, तुम्हाला काय करायचं करून घ्या, असं बोलताय. आणि पाणी डायरेक्ट म्हणजे आता इथून पा- मार्च, एप्रिल आणि मे आणि जून चार महिने कुठून कुठून पाणी आला? आमची जनावर कुठून, माणसाला पाणी नाही इथं, तर जनावर कुठून पाणी आलं आम्ही डायरेक्ट? हम्म आता आणि तिकडे पास ग्रामपंचायती जे हे- हे रे, तिला भरपूर पाणी आहे आणि लाईट सुद्धा एकदम व्यवस्थित आहे. दोन तास त्या टाकाला पाणी सोडतो आणि तसं डायरेक्ट गावात पाणी सोडून देतो, म्हणजे तो डायरेक्ट तिकडे त्यांच्या गल्लीकडे तिकडे पाणी चालू राहतो. इकडे पाऊस पाणीच नाही डायरेक्ट इकडं.
भाऊ, उन्हाळा लागी राय ना, पाणी नाही आमनी गावले. आम्ही का गाव सोडीस निघी जाऊ का? आमले पाणी ना अं, व्यवस्था करा. आता उन्हाळा ना कितला हाल छे आमने. गरम शेवले सांगवा तो काही करत नाही, शिपाई काही व्यवस्था करत नाही. मग आम्ही काय करा ना, गाव सोडी निघ जाऊ का? अर्धा गाव पाणी पेस, अर्धा गाव कोरडा रास.
लाईट किती टाइम होती?
राय लाईट सात तास रास नाही, दोनच तास सांगतस.
ग्रामसेवक काय बोललो?
ग्रामसेवक काही ते आमना वयवासच करत नाही तर गावना.
येस का का?
येस, पण पाणी ना वळवार.
यस, पण वयवास बी करत नाही. ते टाकाले नळ शे का नाही नळ शे आहे बी दखत नाही. ते टाका मग गाण कितला पडेल शे.
येस न फिरी जास.
येस ना फिरी जात गावले भेट दिस नाही.
काय मागणी आहे तुम्ही?
आमले पाणी नी मागणी शे.
साहेब, आमना गाव पाणी येत नाही आणि पाणी जर वना तर टाकाला काय ते स्वच्छता बी नाही आणि त्याला बंद बी नाही. त्या देखा त्या पाईप कशा वय जायला खाल्यावर वय जाता. दोन ता जर पाणी सोडा तर दोन तास बी नाही राहत. बाया ग- रिकामा गुंडाला त्या आणि परतली जाता. आमना एवढा गाव मग म्हातारा माणसा गण भरपूर आहेत, कोणा पोऱ्या नाहीत, तर त्या येता त्या रिकामा बांधाली जाता. चांगल्या बाया राहते ते इरेसावर जाता आणि पाणी आणता आणि म्हातारा माणसा काय बसता मग तशाच. आणि महिना महिना पाणी येत नाही आणि स- सोडणार सांगवा, त्या सांगता तुम्हाला पाणी कशा पाणी येत नाही, पण मग आता कोरडा तुम्हाला दिशी राहिना ना.
या दंगाई गाव मग.
नवी टाकी बांधले काय म्हणते?
नवी टाकी बांधेल आता एक वर्ष होईना नवी टाकी, मग पाणी आता ती त्यांना काय काम होईना ते आम्हाला काय माहिती नाही. पण आता जुना तर मग पाणी येऊ शकत नाही. आम्हाला खूप हाल होई राहिले आता. या वातावरणाला पाणी पाहिजे आम्हाला. माणसाला पाणी नाही, डोरासाला पाणी नाही. इरी आटी गया आता इरी सावर त्या शेतकरी माणसं येऊ देत नाही त्याच ना.
कोणतं गाव आहे?
हा दंगा आहे.
गाव कोणतं आहे?
गावातील विहिरींनी देखील तळ गाठलाय. मग गावात पाणी पुरवठा होणार तरी कसा, असा संतप्त सवाल उपस्थित करत साक्री पंचायत समितीवर गावकऱ्यांनी हंडा मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबारच्या धडगाव तालुक्यातला सावऱ्या दिगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात होळी सण साजरा करण्यात आला. मेधा पाटकरसह अनेक दिग्गज मंडळींच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सभा देखील घेण्यात आली. जल, जंगल, जमीन वाचवत आपल्या संस्कृतीचं जतन करत सावऱ्या दिगर जीवननगर गोपाळपूर पुनर्वसन वसाहतींनी केलेल्या दारूबंदीच्या निर्णयाचं कौतुक करत इतर गावांनी देखील दारूबंदी केली पाहिजे. दारूची बाटली फोडत दारूचा निषेध करण्यात आला. यावेळी दारू नको पाणी पाहिजे, शराब का व्यापार बंद करे सरकार अशा घोषणा देण्यात आल्या. विविध विषयांवर चर्चा करत रात्रभर होळी उत्सवाचा आनंद घेण्यात आला. पहाटेच्या सुमारास होळी पेटवत होळीभोवती अनेकांनी नृत्य सादर करत आनंद लुटला. यावेळी नंदुरबार जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील नागरिक या ठिकाणी सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नंदुरबार. ताडीच्या चार प्लास्टिक ड्रमसह परराज्यातील बिअरचे पंचवीस बॉक्स जप्त करत शिरपूर दारूबंदी विभागानं दुहेरी कामगिरी करत दारू माफियांना दणका दिलाय. दोन्ही कारवाईंमध्ये वाहनासह चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या विरोधात दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई दारूबंदी विभागाचे दुय्यम निरीक्षक एस ए चव्हाण यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर करण्यात आली आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर दारूबंदी विभागाचे दुय्यम निरीक्षक एस ए चव्हाण, जवान Gorakh Patil, Hemant Patil, S H Deore, Prashant Borse, M P Mhaske, चालक निलेश मोरे आदींच्या पथकानं पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. आझाद समाज पार्टीचे सर्वेसर्वा तथा भीम आर्मी प्रमुख खासदार चंद्रशेखर आझाद, राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंह, राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांना तातडीनं सुरक्षा द्या, तसेच महाराष्ट्रात विविध जिल्ह्यात अनुसूचित जाती आणि जमातींवर होणारा अन्याय तातडीनं थांबवा यांसह विविध मागण्यांसंदर्भात भीम आर्मीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली आहे.
चंद्रशेखरभाई आझाद मथुरा येथे पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी गेले असता त्यांच्यावर काही एबीव्हीपीच्या व सत्ताधारी गावगुंडांनी जो भ्याड हल्ला केला, तसेच ओडिसा राज्यात ओडिसा राज्यात राज्य दौरा करत असताना तिथेही ॲडव्होकेट चंद्रशेखरभाई आझाद व भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनय रतन सिंगजी यांच्यावर जो एबीव्हीपीच्या गावगुंडांनी हल्ला केला त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच चंद्रशेखरभाईंना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी व भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंगजी व राष्ट्रीय महासचिव अशोकजी कांबळे साहेब यांना बी तात्काळ सरकारी सुरक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आम्ही आज येथे आलो होतो. तसेच जे बिहारमध्ये महाभुक्ती महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे त्याला सुद्धा आमचा भीम आर्मी भारत एकता मिशन व आझाद समाज पार्टीचा जाहीर पाठिंबा आहे. तसेच जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द करून ते बोधी महाविहार हिंदूंच्या ताब्यात न घेऊन बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीकरता आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले व मा मागणी केली की याच्यावर सरकार दरबारी तात्काळ कारवाई करण्यात यावी. जय भीम, जय भारत.
यावेळी भीम आर्मीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राहुल वाघ, उत्तर महाराष्ट्र संघटक राजा उमाळे, जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण, उत्तम झनके, वसीम शेख, निशांत मोरे, समाधान मोरे, धर्मेंद्र इशी, किशोर उशिरे, संजय बागुल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
शिरपूर तालुक्यातील सांगवी गावामध्ये आदिवासी समाजाचा पारंपरिक उत्सव असलेली होळी सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सांगवी येथे मानाची होळी पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी हजेरी लावली. तसेच रात्री पारंपरिक पद्धतीनं आदिवासी नृत्य करून आदिवासी बांधवांनी आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. प्राचीन काळापासून सुरू झालेला हा होलिका उत्सव आजही आपल्या एकतेतील आणि समानतेतील वैविध्यपूर्ण रंग आणि पारंपरिक स्वरूप कायम राखतोय. सातपुड्याच्या डोंगर पायथ्याशी असलेल्या सांगवी गावात होळीच्या रात्री ढोलाच्या तालावर आदिवासी पारंपरिक नृत्य करण्यात आले. आदिवासी बांधव ही होळी पारंपरिक पद्धतीने ढोल आवाज आणि आदिवासी पारंपरिक नृत्य करण्यात आलं. आदिवासी बांधव ही होळी पारंपरिक पद्धतीनं आदिवासी बांधवांचा पारंपरिक उत्सव होळीचा आनंद घेत स्थानिक वाद्यांच्या तालावर पारंपरिक गीतांच्या सुरावर रात्री नृत्य करतात. आदिवासी बांधवांच्या पारंपरिक पद्धतीनं होळी पेटवण्यात आली होती. सालाबादप्रमाणे मोठ्या धूमधडाक्यात ही होळी साजरी करण्यात आली. सांगवी गावामध्ये होळी पाहण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर.